काय नाव तुमचं? बाळू. रात्री मुक्कामी येता इथं?
हम्म डुकरं येतात.
बर. हां,
डुकरं येतात.
डुकरासाठी मुक्कामी.
हम्म.
बर बर बर. अ, कोण्या गावचे?
लिंबाळ.
लिंबाळ्याचे. आता रात्रभर एवढ्या याच्यात थंडी वाजत असेल की हो?
नाही नाही, थंडी नाही.
हां, किती वाजता येता मुक्कामाला?
हम्म, सहा आठ वाजता.
आणि किती दिवस करताय असं?
आता दोन चार दिवस काढायचं आता.
बरं बरं बरं. पाणी ते तुमचंच आहे का पलीकडचं?
नाही, मोठ्या चुलत्याचं.
हं?
मोठ्या चुलत्याचं.
Okay okay okay. मग तुम्हाला इचू काड्याचं याचं भेव वाटत नाही का?
हं, काय आता शेतात काय.
हां, नाही, आपल्या इकडे आता बरेच अ, हे पाणी प्यायला प्राणी येतात ना.
हो ना.
आणि मग रात्रीचं संरक्षण काही?
काय वाटत नाही.
हां, ओके ओके.